बलात्कार प्रकरणी जो आरोपी सध्या पोलिसांच्या अटकेत आहे म्हणजे datta gade, आणि ज्या तरुणीवर या दत्ता गाडेनं बलात्कार केला होता त्या तरुणीचे आणि दत्ता गाडेचे हे सहमतीनं संबंध झाले होते. याच्यामध्ये कुठलाही त्यानं बलात्कार केला नाही अशा प्रकारचं स्टेटमेंट समोर आलेलं आहे. तर नेमकं या स्टेटमेंटच्या मागं काय आहे आणि या स्टेटमेंटची संपूर्ण माहिती नेमकी काय आहे आणि दत्ता गाडेनं खरंच असं केलंय का, तर याच्या मागची ही संपूर्ण हिस्ट्री किंवा याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, आपल्याला माहित आहे 2 दिवसापूर्वी म्हणजे घडलेली घटना अगदी धक्कादायक होती आणि त्या घडलेल्या धक्कादायक घटनेमधून अगदी महाराष्ट्र पेटून उठला होता आणि त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे असे प्रत्येक महाराष्ट्राच्या व्यक्तीला आणि जो हळहळणारा व्यक्ती आहे त्या व्यक्तीला फाशी कशा प्रकारे या आरोपीला लवकरात लवकर त्या आरोपीला पकडून होईल असं प्रत्येक माणसाला वाटत होतं. परंतु पोलिसांनी अगदी 70 तासामध्ये या आरोपीचा शोध लावला आणि या आरोपीवर बक्षीस जाहीर करून 1 लाखाचं बक्षीस त्या आरोपीवर जाहीर केलं आणि त्या आरोपीला पकडलं गेलं. परंतु त्या आरोपीला पकडलं गेल्यानंतर बरेचसे खुलासे या आरोपीबाबत पुढे आलेले आहेत. ते म्हणजे कशा प्रकारे हा दागिने चोरायचा आणि ह्याला जो छंद होता तो छंद म्हणजे लवकरात लवकर पैसे कमवून लवकरात लवकर आपण अमीर व्हायचं अशा प्रकारचं त्या आरोपीला छंद होता आणि ह्या छंदापोटी हे सगळं घडलं होतं. कारण 3 एकर त्याची जमीन होती, घरी घर हे पत्र्याचं होतं त्याचं, गावामध्ये अगदी शेड पत्र्याचं कसं असते तशा प्रकारचं त्याचं घर होतं आणि 3 एकर शेती असल्यामुळे घरी काही एवढी पैसा नव्हता किंवा काही नव्हतं. आणि हे सगळं असताना त्यांना एक असं ठरवलं होतं की आपल्याला ऐशोआरामामध्ये जिंदगी जगायची, आपल्याला कुठंतरी आपल्या घरी पैसा आणायचा आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपण पैसा कमवून कशा प्रकारे आपण लवकरात लवकर करोडपती होऊ अशा प्रकारचं त्या दत्ता गाडेचं स्वप्न होतं. परंतु हे स्वप्न अगदी त्याचं गावामध्ये पूर्ण होऊ न शकणारं स्वप्न होतं आणि गावामध्ये त्याचं एक व्यक्तिमत्व असं होतं, तो गावामध्ये अगदी शांत असायचा, कोणाला काहीही बोलायचा नाही आणि कोणाला असं वाटणारही नाही अशा प्रकारचं गावामध्ये तो वागत होता. गावातल्या लोकांना याच्याबद्दलची कुठलीही माहिती नव्हती की तो बाहेर जाऊन नेमकं करतोय काय. नगरमध्ये, अहमदनगरमध्ये सुद्धा अशा प्रकारचे त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. बऱ्याच महिलांचे यांना दागिने सुद्धा चोरलेले आहेत आणि ज्या महिलांच्या अंगावर भरपूर प्रमाणामध्ये दागिने आहेत अशा महिलांना तो पकडायचा आणि त्या महिलांचे दागिने हा चोरायचा किंवा लुटायचा.
आणि हे सगळे धंदे करत असताना बरेचसे त्याचे संबंध सुद्धा म्हणजे वेगवेगळ्या लोकांसोबत आले, मोठमोठ्या सोबत त्यानं फोटो काढले, जसे की शरद पवार गटाचे आमदार असो किंवा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार असो, या दोन्ही आमदारासोबत त्याचे फोटो झळकले होते. परंतु या दोन्ही आमदाराला प्रतिक्रिया विचारली की हा तुमचा कार्यकर्ता आहे का, हा तुमच्या संबंधात आहे का, अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांच्या ज्यावेळेस त्यांना विचारण्यात आली त्यावेळेस त्यांनी साफ नकार दिला आणि सांगितलं की हा आमचा कार्यकर्ता नाही किंवा याला लवकरात लवकर ह्या नराधमाला पकडून कशा प्रकारे पोलीस फाशी देत आहेत हेच आम्ही बघत आहोत. कारण अशी घटना आहे, त्या घटनेला कोणीही समर्थन करू शकत नाही. आणि या आरोपीनं ज्यावेळेस पकडण्यात आले या आरोपीला, ह्या आरोपीनं बऱ्याच वेळेस फाशी घेण्याचा प्रयत्न केला, बऱ्याच वेळेस औषध पिण्याचा प्रयत्न केला, कारण त्याच्या गळ्यावर एक प्रकारचे निशाण आहेत जे की फाशी घेण्याचे निशाण आहेत. आणि पकडताना सुद्धा त्याच्या हातामध्ये कीटकनाशकाची बॉटल होती, म्हणजे तणनाशक जे असतं त्याची बॉटल होती आणि तो पिणार होता. परंतु त्याच्या गावकऱ्यांनी म्हणजे ज्या गावकऱ्यानं या दत्ता गाडेला पकडून दिलं त्या गावकऱ्यानं त्याच्या हातातली कीटकनाशकाची बाटली ही ओढून घेतली आणि बाटली ओढून घेतल्यानंतर त्याला सांगितलं आपल्या पोलीस पाटील आहेत, आपले पोलीस पाटील लवकरात लवकर तुला न्याय देतील, तुला सोडून आणतील, टेन्शन घेऊ नको, अशा प्रकारचं त्याला एक हुलकावणी दिली आणि हुलकावणी मार्फत त्याला पोलिसांच्या ताब्यात त्या गावकऱ्यांना पकडून दिलं. परंतु पोलिसांच्या ताब्यात ज्यावेळेस या आरोपीला म्हणजे दत्ता गाडेला पकडून दिलं त्यावेळेस या आरोपीचं स्पष्टीकरण समोर आलेले आहे. आणि त्या आरोपीचं स्पष्टीकरण म्हणजे तो आरोपी म्हणाला, हे आमचे संबंध हे सहमतीनं झालेले आहेत, आमच्या कुठेही मी तिच्यावर बलात्कार केलेला नाही किंवा बलात्कार केला असता तर आरडाओरडा केला असता किंवा आरडाओरडा झाला असता तर लोक तिथं जमली असती, अशा प्रकारचं त्यांना स्टेटमेंट दिलंय, अशी माहिती कळत आहे. परंतु मित्रांनो, हा नराधम एवढा क्रूर आहे किंवा याची जी नजर होती ती अगदी वाईट होतीच, परंतु अशा प्रकारचे स्टेटमेंट आता तो जेलमध्ये देऊन जातोय, स्वतःला एक वाचवण्याचा प्रयत्न याच्यातून होतोय. याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही आहे, कारण जर असं असतं किंवा अशा प्रकारच्या गोष्टी सहमतीने झालेल्या असत्या तर नक्कीच याच्यामध्ये कुठंही हे प्रकरण एवढं वाढलं नसतं किंवा हे प्रकरण एवढ्या फास्ट प्रमाणामध्ये फास्ट ट्रॅकवर आलं नसतं. परंतु आरोपीची ही एक चाल आहे, याच्या मागे कुठलीही तथ्यता नाही आहे. मित्रांनो, या आरोपीच्या स्पष्टीकरणाबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे आणि तुमचं काय याच्यावर मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.